आता लोढा सारखा शिकलेला माणूस आहे, जो मंत्री आहे, त्यांनी भावनेच्या आहारी न जाता बुद्धिवाद्यांनी काम घेतलं पाहिजे. तुम्हाला सांगितलं, आपल्या धर्मामध्ये पण सापाला दूध पाजायचं होतं ना, नागपंचमीला पाजायचो, आपण बंद केलं ना. का केलं? कारण ते हानिकारक असतं त्या प्राण्यांसाठी. मला तर वाटतं जर आपण बंद करू शकतो तर ते का नाही करू शकत? हे मुळात असं आहे, हे बघा, निसर्गाच्या चक्राशी कोणीच खेळू नये. आज निसर्गाने ठरवलेलं असतं, निसर्गाचे जे नियम आहेत त्या नियमाच्या विरोधात गेलं की निसर्ग आपल्यावर कोपतो, ही भावना आहे. आता पहिले आपण नागपंचमीला सापांना दूध पाजायचो, तेव्हा कळलं की साप दूध पित नाही आणि ते बंद केलं आपण. त्यामुळे प्रत्येक धर्मात सुधारणेचा वाव असतो.
पण
मला वाटतं काही गोष्टी या भावनेने नाही तर बुद्धीने बघण्यासारख्या असतात.
पण या निमित्तानं संस्कृतीचा प्रश्न ऐरणीवर येतोय. संस्कृती पुढे केली जाते.
मी तेच तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गोष्ट भावनेच्याच चष्म्यातनं बघता येणार नाही, काही गोष्टी या बुद्धीच्या चष्म्यातनं पण बघाव्या लागतात.
आणखी एक या प्रकरणात पत्र लिहिलंय या सगळ्या प्रकरणात कबूतरखान्याच्या विषयात.
मला वाटतं लोढा सारखा शिकलेला माणूस आहे, जो मंत्री आहे, त्यांनी भावनेच्या आहारी न जाता बुद्धिवाद्यांनी काम घेतलं पाहिजे.
आणखी एक प्रश्न,
पण त्यांच्या धर्मामध्ये अशा पद्धतीनं कबुतरांना खाऊ घालणं हे
मी तुम्हाला सांगितलं, आपल्या धर्मामध्ये पण सापाला दूध पाजायचं होतं ना, नागपंचमीला पाजायचो, आपण बंद केलं ना. का केलं? कारण ते हानिकारक असतं त्या प्राण्यांसाठी. मला तर वाटतं जर आपण बंद करू शकतो तर ते का नाही करू शकत? प्रत्येक धर्मामध्ये काही रूढी परंपरा आहेत ज्या काळानुरूप बदलतात, त्या बदलल्या गेल्या पाहिजेत.
निसर्गप्रेमी म्हणतात, एक मिनिट, निसर्गप्रेमी म्हणतात आहेत की हे तीन दिवसापासून बंद आहे म्हणून काही कबुतरांचा मृत्यू झाला.
संजय राऊत यांनी आता
हे मुळात असं आहे बघा, कबुतरं जी जन्माला येतात ती काय तुम्ही खायला घालता म्हणून जन्माला येत नाहीत. ती येतात जन्माला, ते त्यांचे त्यांचं खाणं शोधतात. माणसाला पण आपण रोज उद्या समजा माणसानी काम धंदे न करता जर त्यांना खायला घातलं तर तो माणूस ऐतखाऊ होणार की नाही? तुम्हाला कबुतरांना जगवायचं का कबुतरांना ऐतखाऊ करायचा हा प्रश्न आहे.
मध्यंतरी शिवसेना कुठेतरी शांत झाली होती. खळखटाक सारखे प्रकार शिवसेनेकडून फारसे होताना दिसत नव्हते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं. परंतु काल संजय राऊत यांचं एक वक्तव्य आहे की मराठीसाठी हाणामारी करायची वेळ आली तर तीही करू. कुठेतरी पुन्हा शिवसेना बॅक टू ट्रॅक जातीये असं वाटतंय का?
कल्पना.
Uh, English. English ma'am. Today, office bearer meeting has been called and the Rang Sharda, Raj Thackeray will address the workers. How you look at it?
See, this, uh, this basically this meeting is particularly for the preparation of uh, forthcoming election, how we are going to face it and what are the preparations are to be needed, that will be guided by uh, Raj Saheb Thackeray.
Jitendra Awhad has uh, given a statement. He said that Sanatan Dharma has ruined the Bharat. How you look at the statement of Jitendra Awhad?
I don't know. I don't
Again, again, Nishikant Dubey has given a statement. How you look at the statement of Nishikant Dubey?
know. I think uh, this is being deliberately, uh, they are doing this. I don't know whether their target is M N S or their target is Bihar election.